नमस्कार. नावातच काय आहे असा प्रश्न आपण अनेकांच्या तोंडून ऐकतो, पण खरं सांगायचं तर नावातच सारं काही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नावाच्या पहिल्याच अक्षरावरून व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्याविषयी बरंच काही कळू शकते. संपत्ती आणि यशाच्या बाबतीत विशिष्ट नावाची अक्षरे ही असलेले लोक विशेषतः भाग्यवानच मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमचे नाव इंग्रजीच्या 4 विशेष अक्षरांपैकी कोणत्याही एका अक्षराने सुरू होत असेल तर तुमचा खिसा वंचित रिकामाच राहील. जाणून घेऊया कोणती आहे ही 4 खास अक्षरे. ए. एने सुरू होणारी नावे. जर तुमचे नाव इंग्रजीत अक्षर ए ने सुरू होत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान समजले जातात. नाव ज्योतिषशास्त्रात सांगते की अशा लोकांना जीवनात संपत्तीची कमतरता दिसत नाही आणि भाग्य नेहमीच साथ देते. कठोर परिश्रम आणि बुद्धिमत्तेमुळे हे लोक लवकरच यश मिळवतात आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत राहतात. आर. आरने सुरू होणारी नावे. आर अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक आनंदी आणि आनंदी स्वभावाचेच असतात. त्यांचा मिलनसार स्वभाव लोकांना आकर्षित करतो आणि ते जीवनात मोठी जोखीम घेण्यास घाबरत नाही. त्यांना लहानपणापासून आर्थिक ध्येय प्राप्त होते आणि त्यांच्या शहाणपणामुळे ते भविष्यात खूप श्रीमंतही होतात. एस. एसने सुरू होणारी नावे. ज्या लोकांचे नाव एस अक्षराने सुरू होते ते बुद्धिमान आणि मेहनती असतात. त्यांच्यावर कुबेर देवाचा विशेष आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या गरजेनुसार पैसा नेहमीच उपलब्ध असतो. हे लोक पैसे कमवतात आणि योग्य ठिकाणीच खर्च करण्यात पटाईत असतात. त्यांची विलासी जीवनशैली आणि संपत्ती पाहून त्यांच्या नशिबात हेवा वाटू शकतो. व्ही. व्हीने सुरू होणारी नावे. व्ही अक्षर असलेले लोक आणि मेहनती असतात. ते जे काही ठरवायचे तर ते पूर्ण करूनच मरतात. त्यांच्या मेहनतीमुळे आणि भक्कम इराद्यामुळे नशीबही त्यांना पूर्ण साथ देते. लहान वयातच ते यश आणि संपत्तीही मिळवतात आणि जीवनात उच्च पद प्राप्त करतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.